कधी कधी काय होतं बघा, घरात भाजीला काय नसतं आणि मग काय करावं हे सुचत नाही. अशा वेळेस 2 बटाटे आणि टोमॅटो उचलायचे आणि जादू करायची. जास्त झंझट नाही का राडा नाही, अगदी जेवायला बसताना बघा 5 मिनिटात ही भाजी होते. चपाती, भाकरी, भात किंवा पाव कशासोबत पण तुम्ही ट्राय करू शकता. तर काय करायचं बघा, बटाटे आणि टोमॅटो कुकरमध्ये घ्यायचे. इथं मी 2 बटाटे आणि 3 टोमॅटो घेतले, तुम्ही तुमच्या हिशोबानं कमी जास्त करू शकता. त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, थोडी हळद, मीठ आणि तेल घालायचं आहे आणि चांगल्या याला आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर मॅशरनं बघा चांगलं हे मॅश करायचं. वाटीनं ग्लासनं जरी मॅश केलं का नाही बघा तरी चालते. आता फोडणीत काय करायचं, जिरं घालायचं. जिरं तडतडलं की मग त्याच्यात हिंग घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर पण याच्यातच घालायची. मग माऊलींचा काळा मसाला घालायचा 1 चमचा, अर्धा चमचा माऊलींचा गरम मसाला घालायचा आणि अर्धा चमचा बघा लाल तिखट पण घालायचा आहे आणि चांगलं आपल्याला हे बघा परतून घ्यायचं आहे. मग ठेचलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा याच्यात घालायचं आणि चांगले हे उलतपालतं करायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि छान आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे बघा. आता माऊली मसाल्यांचा काळा मसाला आणि गरम मसाला जर तुम्हाला हवे असतील की नाही तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि बायोमध्ये लिंक पण दिले, त्यांची ऑर्डर करू शकता. आता मॅश केलेले सगळे याच्यात भाजी घालायची आणि हे मिक्स करायचं आहे. तर याला तुम्ही भाजी म्हणा, मिनी पावभाजी म्हणा किंवा मग टोमॅटो बटाट्याची चटणी म्हणा, चवीला अगदी सुपर डुप्पर लागते. एकदा करून बघा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा.